खामगाव तालुक्यातील भंडारी गावात घरासमोर उभी केलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पिंपळगाव राजा पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील भंडारी गावात चोरीची घटना समोर आली आहे. स्थानिक शेतकरी संजय मधुकर चोपडे यांनी आपल्या घरासमोर दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस व्ही अठ्ठेचाळीस एकोणचाळीस उभी केली होती. रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने ही दुचाकी चोरून नेली. या घटनेनंतर गावात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरीची ही घटना घरासमोर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली असून त्यामध्ये एक संशयित व्यक्ती दुचाकी घेऊन जाताना दिसत आहे. पोलिसांनी फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला आहे. या संदर्भात पिंपळगाव राजा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Ramdas Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत ठेवावे आणि रात्रीच्या वेळी वाहनं सुरक्षित ठिकाणी लॉक करून ठेवावीत. स्थानिक ग्रामस्थांनी पोलिसांकडून अधिक गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.